तर गाईस, आपण आलो आहे आता कौंडण्यपूर येथे. हे रुक्मिणीचं माहेर आहे. तर ही वर्धा नदी आहे, खूप सुंदर प्रकारे आहे ही, खूप छान आहे. मध्येच तसं थोडंसं बेटसारखं आहे, भरपूर पाणी आहे इथे. नमस्कार, मी शिवम देशमुख. मी सध्या चालू आहे रुक्मिणीच्या माहेरी म्हणजेच कौंडण्यपूर येथे. कौंडण्यपूर हे वर्धा नदीच्या तटावर असलेलं एक गाव आहे सुंदरसं, जिथे हे रुक्मिणीचं माहेरसुद्धा म्हटलं जाते. तर आपण सध्या चालू आहे. तर जर तुम्ही जर पाहिलं असाल, जर जे आपले हे आहे काय ते जे आपलं अंबादेवीचं जे मंदिर आहे तिथे एकविरा देवीच्या खाली एक भुयारी मार्ग आहे. असं सुद्धा म्हटलं जातं की त्या भुयारी मार्गातून श्रीकृष्णाने रुक्मिणीचं हरण केलं होतं. तर आता आपण कौंडण्यपूर असल्यामुळे आपण ते आता पाहणार आहे की ते भुयारी मार्ग कुठे आहे इथे. तर चॅनलला बनत राहा बाई, म्हणजे विशेष म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा तुम्ही. प्रकारे हे आहे, हे श्रीसंत नाव पाहू शकता तुम्ही. इथेच हे मंदिर आहे. तुम्ही जेव्हा तिथे नाही असाल तिथे थोडंसं इकडे यायचं उजव्या बाजूने. आता आपण आज प्रवेश करू. आल्यावर तुम्हाला सर्वात पहिले इथे नंदी दिसेल, त्यानंतर इथे राम लक्ष्मण सीताचं दर्शन पण होणार आहे. खूप सुंदर प्रकारे मूर्ती आहे इथे. त्यानंतर हे खूप छानसं असं मंदिर आहे, पाहू शकता तुम्ही. इथेच महादेव पार्वती सुद्धा बसून आहेत आणि तिथेच खाली असलेली ही काळ्या पाषाणाच्या दगडापासून असलेली खूप सुंदर अशी शिवलिंग आहे, पाहू शकता तुम्ही सर्वजण व्हिडिओमध्ये. तर हे कौंडण्यपूर इथे आहे.
अच्युत महाराज संस्थान.
हां, तर हे अच्युत महाराजांची संस्था आहे,
तपोभूमी त्यांची.
हां, ते अच्युत महाराजांबद्दल माहिती आहे.
इथं महाराज 22 वर्ष राहिलेले आहे.
22 वर्ष राहिले.
आणि महाभारत, भागवत असे इतकी पुस्तकं लिहिली त्यांनी.
हां
हे बोर्डवर आहे एवढं.
हां, या बोर्डवर आहे एवढे त्यांनी अच्युत महाराजांनी पुस्तकं सुद्धा लिहिलेले आहेत. आणि अजून
22 वर्ष वास्तव्य केली.
हां, आणि महाराजांनी इथे 22 वर्ष सुद्धा वास्तव्य केलेलं आहे. तर हे त्यांचं मंदिर आहे.
शिष्य, हे तुकडोजी महाराजांचे शिष्य.
आणि हे तुकडोजी महाराजांचे शिष्य सुद्धा आहेत असे तुम्ही म्हणू शकता.
हे तुकडोजी महाराज त्यांचे गुरु ते.
तर हां, इथेच आल्यावर तुम्हाला तुकडोजी महाराज, त्याचबरोबर त्यांचे गुरु ज्यांचे सुद्धा दर्शन होऊन जाईल, आडोकरजी महाराजांचे पाहू शकता तुम्ही. खूप सुंदर प्रकार आहे.
आडकोजीचे गुरु त्या मायबाई.
हां, या आडकोजींच्या मायबाई गुरु होत्या, यांच्या गुरुजी. आताच आपण प्राचीन ऋषींचे तपस्थान पाहिले, जिथे ते तप करायचे. इथे असलेल्या या फलकावर तुम्हाला माहिती सुद्धा मिळून जाईल. आता आपण तिथे खाली जाऊया. तिथे पण एक शिवलिंग आहे छोटं. भुयाराच्या आत चाललो आहे.
म्हणजे ते अशा प्रकारे छोटंसं एक शिवलिंग आहे. आणि असं सुद्धा म्हटलं जातं की आपण जे आता वर शिवलिंग पाहिलं ते आणि याच्या खाली अजून एक शिवलिंग आहे, हे तीनही शिवलिंग एका लाईनमध्ये येते असं सुद्धा म्हटलं जाते. आहे इथे दत्ताचं मंदिर आहे. जातानाचा एक मार्ग आहे शिवलिंगचा. पाहू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे हे शिवलिंग आहे खाली, म्हणजे ते आपण हे तीनही शिवलिंग एका लाईनमध्ये आहे. तर आता आपण वर जाऊ. महाराजांचं आहे. इथे तीनही शिवलिंग एका लाईनमध्ये आहे. पहिले वर आहे, त्याच्यानंतर मध्ये आहे, नंतर खालचं पण शिवलिंग आहे, ते एका लाईनमध्ये आहे. तर आता आपण रुक्मिणी वगैरेचं मंदिर पाहू. रुक्मिणीचं माहेर असलेलं श्रीकृष्णाची तिथे खूप सुंदरशी मूर्ती आहे. तर चॅनलला बनत रे भाई लोक. प्रकार आहे इथने रुक्मिणीच्या मंदिरात जायचा, आत जायचा मार्ग आहे. आणि ही वर्धा नदी आहे भाई, पाहू शकता तुम्ही, वर्धा नदीच्या काठावर असलेलं मंदिर आहे रुक्मिणीचं. आता इथे रुक्मिणीचं मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं हे प्रवेशद्वार आहे त्याचं, पाहू शकता. इथेच एक स्टोअर पण आहे. आता आपण त्याच्यामध्ये आत जाऊ. मला इथे एक अजून एक शिवलिंग दिसेल आणि अशा प्रकारचं काही काही तुम्हाला दृश्य दिसणार आहे. इथे तुकाराम महाराजांचं हे सुंदरसं उभे केलेलं आहे. एका बाजूला तुकाराम महाराज आहे आणि एका बाजूला बहुतेक ज्ञानेश्वर महाराज आहेत. हे छान प्रकार आहे. बघू शकता संत एकनाथ महाराज. खूप सुंदर प्रकारे ही कलाकृती काढली आहे, ज्यांनी ही दाखवली आहे इथे. तर आता आपण या मंदिराच्या आत प्रवेश करू. इथे प्रवेश करू आतमध्ये. हे अशा प्रकारे हा सुंदरसा मंदिराचा गाभारा आहे रुक्मिणी मंदिराचा. आणि ही विठ्ठल रुक्मिणीची अतिशय पुरातन मूर्ती आहे. हे खाली लिहिलं आहे, विठ्ठल रुक्मिणी माता यांची पुरातन खंडित मूर्ती आहे ही. खूप जुनी आहे, म्हणजे तुम्ही पाहू शकता की मूर्ती तर किती जुनी असेल.
स्पर्श आहे आणि ही विठ्ठल रुक्मिणीची इथे असलेली सर्वात सुंदर मूर्ती आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच छान प्रकार आहे, म्हणजे आपलं लक्ष ओढून घेणारी आहे. खूप सुंदर प्रकार आहे. जी निद्रित अवस्थेत असलेली शेषनागावरची मूर्ती आहे, ही 10,000 वर्ष पुरातन आहे. ही सापडलेली गेली यामध्ये पाहू शकता. अशा प्रकारची असलेली विष्णूजी इथे आहे, हे पाहू शकता तुम्ही. खूप छान प्रकार आहे हे. तर आता आपण समोर जाऊ व्हिडिओच्या. आताच आपण पाहिला आहे की आताच आपण विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर पाहिलं आहे. आताच इथे आहे हा तुकडोजी महाराजांचा वाडा. इथे तुकडोजी महाराजांचे गुरुसुद्धा होते आणि विशेष म्हणजे इथे त्यांच्या पादुका पण आहेत. मी तुम्हाला आता समोर दाखवणार आहे. खूप सुंदर प्रकारे आहे. त्यांची बसण्याची जागा आहे, इथे महाराज बसायचे. ही वाली. तुमच्यापैकी काही लोक इथे येऊ शकले नसतील तर त्यांच्यासाठी मी ऑनलाईन दर्शनाचा हा चान्स ठेवत आहे. पाहू शकता, अशा प्रकारे आहे. इथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा सभागृह सुद्धा आहे, म्हणजे आहेत ते. हा मंदिराचा कळस आहे. खूप छान प्रकार आहे, एक नंबर वाटते भाई. इथे एकदा तुम्हाला नक्की यायला पाहिजे. आणि इथे लिहिलं आहे पुरातन पंचमुखी महादेवाची आणि गणेश मूर्तीची प्राचीन मूर्ती आहे. आता आपण इकडे समोर जाऊ. तर अशा प्रकारे आहे हे. एका वाड्यासारखं तुम्हाला दिसत असेल इथे, जसं वाडा असते आणि जशी एखादी उजळ बैठक असते तशा प्रकारे आहे. खूप छान आहे. इथे हा होम आहे. आपण समोर जाऊ आता. मुखी महादेवांच्या दर्शनाकडे जाण्यासाठी हा मार्ग आहे सुंदरसा. प्राचीन गणपतीची आणि महादेवाची पंचमुखी असलेली ही मूर्ती आहे. पिंड आहे, लिंग आहे, शिवलिंग. पण आता आत आलो आहे आपण, पाहू शकता अशा प्रकारचं आहे. हे बघा, ही महादेवाची शिवलिंग आहे. वरून बघा, 1, 2, 3 आणि 4 आणि 5 अशा प्रकारे हे आहे. खूप सुंदर बघू शकता तुम्ही. म्हणजे पंचमुख असलेली एकोणती एक महादेवाची पुरातन मूर्ती शिवलिंग तुम्हाला फक्त इथेच पाहायला मिळेल. त्याचबरोबर इथे अजून 3 शिवलिंग सुद्धा आहे. खूप छान आहे. आणि ही इथे आढळून आलेली गणेशाची ही पण मूर्ती आहे. खूप छान प्रकारे आहे. असं आहे. तर इथे एकदा तुम्हाला नक्की यायला पाहिजे. इथे आल्यावरती तुम्हाला खूपशा पुरातन मंदिराचं दर्शन सुद्धा होणार आहे. आणि हा आहे शुभम, हा आपला खूप जवळचा मित्र आहे.
आणि हा मार्ग खाली भुयाराकडे जातो. प्रकारे हे आहे. तर आपण वर जाऊ, म्हणजे सॉरी सॉरी, आपण आता खाली जाऊ. बाई पडते, खाली जाऊन व्हिडिओ काढतो मी. भुयारी मार्ग आहे खाली जायसाठी. इथे खाली पण एक शिवलिंग सुद्धा आहे. एक मिनिट, तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, इथे हे शिवलिंग आहे. आणि असे सुद्धा म्हणतात की इथेच कुठेतरी एवढ्यात कुठेतरी असेल तो मार्ग, इथेच तो भुयारी मार्ग सुद्धा होता आणि ते इकडे पॅक केलेला आहे तो जो अमरावतीला निघायचा. इथेच म्हणत होते की इथेच मार्ग कुठेतरी मार्ग आहे, पण आपल्याला सुद्धा मार्ग मिळालेला नाही आहे. इथे पॅक केला म्हणाले तो, कोणीही त्याच्या आतमध्ये जायचं म्हणून. छान आहे बाई. तर ही आहे वर्धा नदी, कौंडण्यपूर देवस्थानची इथली. खूप छान आहे. टेम्पल सिरीजचा हा 15वा एपिसोड होता. या एपिसोडमध्ये आपण आलो होतो कौंडण्यपूर देवस्थान इथे. तर आपण अशा प्रकारे दाखवलं आहे, इथे खूप सारे शिवलिंग आहेत, ते प्राचीन आहेत, विठ्ठल रुक्मिणीची असलेली मूर्ती आहे. आणि त्याचबरोबर भगवान श्री विष्णूजींची शेषनागावर निद्रेमध्ये असतात असलेली ही आपण पाहिली होती. ती 10,000 वर्ष पुरातन ती मूर्ती आहे. तर आता तुम्ही माझ्या मागे जे दृश्य आहे ते बघा, हे वर्धा नदीचं खूप छानसं दृश्य आहे. वर्धा नदीमध्ये आहे, आपण रिव्हर राफ्टिंग करत आहे इथे. तर हे दृश्य दाखवतो पाहिलाय, परत असं खूप सही वाटत आहे इथे. हे आपल्या कौंडण्यपूर येथे आहे. कौंडण्यपूर हे रुक्मिणीचं माहेर सुद्धा म्हटलं जाते. आणि विशेष म्हणजे इथे खूपसे ठिकाण आहे आणि माहेर म्हटलं जाते. आणि जुन्या काळामध्ये कौंडण्यपूर हे कॉटन मार्केटसाठी खूप फेमस होतं, जेणेकरून जे होते रुक्मिणीचे भाऊ, ते समोरचा इतिहास मी लवकर सांगेन. यानंतर आपण पाहणार आहे श्री माता खिडकी मंदिर, जिथे श्रीकृष्ण 3 दिवस थांबले होते. इथनं रुक्मिणीचं श्रीकृष्णांनी हरण केलं होतं आणि ते माता खिडकीच्या तिथे मंदिरामध्ये ते श्रीकृष्ण म्हणजे तिथे रुक्मिणी आणि कृष्ण 3 दिवस लपून बसले होते. तर अशा प्रकारचा हा इतिहास आहे. आता आपण चाललो आहे जहागीरपूरला. तर चॅनलला बनत राहा भाई. म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा आणि इंस्टाग्राम चॅनलला पण फॉलो करा माझ्या. विशेष म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा, एक सबस्क्राईब.